फ्रेंड्स, आता आपण बघणार आहोत चार जानेवारीचा शिवाचा एपिसोड. सीताई आशूच्या रूममध्ये येते आणि दरवाजा लावते आणि आशूकडे जाते. तेव्हा आशू बोलतो, आई मी तुला सांगितलं होतं माझा त्या लग्नाला नकार आहे, तरीही तुला तुझं खरं करून दाखवायचं आहे आई. त्यावर सीताई बोलते, आशू थोडा शांत हो. त्यावर आशू बोलतो, नाही होणार आहे मी शांत, कसा होऊ शांत? तू आणि भाऊ असं वागतायत माझ्याशी, मी आता लहान नाही राहिलो आहे, मी मोठा झालो आहे ना, मला माझे निर्णय घेता येतात, मला कळतं काय चांगलं आहे काय वाईट आहे माझ्यासाठी, आणि मी हे लहानपणापासून बघत आलो आहे. मला मला जरा आत्ता जाणवायला लागलं आहे, पण तू आणि भाऊ आहे ना इतके ओव्हर प्रोटेक्टिव्ह वागतात ना, मला कळत नाही काय खरं आणि काय खोटं. का हे ऑब्सेसिव्ह बिहे बिहेवियर आहे तुमचं? त्यावर सीताई खाली बसते आणि बोलते, हो आहोत आम्ही ओव्हर प्रोटेक्टिव्ह आहोत तुझ्या बाबतीत हळवे, पण का ते तुला नाही माहीत. त्यावर आशू विचारतो, म्हणजे? त्यावर सीताई बोलते, सांगते नाही सांगायलाच पाहिजे तुला. तेव्हा सीताई सांगते, आशू मी तुझ्यावेळी प्रेग्नेंट होती ना तेव्हा छान वाढ होत होती तुझी, आणि अचानक आठव्या महिन्यात कॉम्प्लिकेशन्स झाले. डॉक्टर म्हणाले लगेच ऑपरेट करावे लागेल, जगण्यासाठी तुला फक्त एक चान्स दिला होता त्यांनी, पण मला आणि भाऊंना विश्वास होता की तुझा जन्म होणार आणि तू छान आमच्या डोळ्यासमोर वाढणार, तसं आम्ही डॉक्टरांना सांगितलं. लगेच ऑपरेशन झालं आणि तुझा जन्म झाला. झालास ना तेव्हा एवढूसा होतास, कंडिशन खूप क्रिटिकल होती तुझी, महिनाभर हॉस्पिटलमध्येच ठेवावं लागलं. ज्या बाळाला डॉक्टरांनी एक टक्काच जगण्याचा चान्स दिला होता तो आज माझ्यासमोर इथे आहे. मला आणि भाऊंना नेहमी विश्वास होता की तुला काहीही होणार नाही. तुझी तब्येत जरा नाजूक होती, इतरांपेक्षा जास्त काळजी घ्यायला लागायची तुझी, त्यामुळे असेल कदाचित मी आणि हे जरा जास्त हळवे झालो तुझ्या बाबतीत, पण त्यामागे फक्त प्रेम आणि प्रेम होतं आशू, आणि त्याच प्रेमामुळे मी तुझ्या भविष्याचा विचार करते आशू. तुला खरंच असं वाटतं का की तुझी आई तुझ्या वाईटाचा विचार करेल? तुला एवढंसं खरचटलं ना तरी काळजात धस्स व्हायचं माझ्या. तुला फोर्स नाही करणार, खात्री आहे, पण एकदा विचार कर, एकदा सगळ्या परिस्थितीचा विचार कर, मी का असं करते याचा विचार कर. असं बोलून सीताई आशूच्या खोलीतून निघून जातात. इकडे हॉलमध्ये कीर्ती आणि सीताई बोलत असतात. तेवढ्यात उर्मिला येते आणि बोलते की अगं ताई, आज तू शिरा करायला लावला होतास ना, काही खास आहे का? त्यावर सीताई बोलते, हो कळेलच अगं, तू कर तर. तेवढ्यात नेहा आणि नेहाची आई येते आणि नेहा जोराने सीता अक्का असा आवाज देते. नेहा सीताईचा आशीर्वाद घेते. तेवढ्यात कीर्ती नेहाला भेटते आणि बोलते, मावशी नेहा आणि माझी अगदी तुमच्यासारखी छान मैत्री झाली आहे. खाली बसल्यावर कीर्ती बोलते, आई बघतेस ना तुझी सून किती संस्कारी आहे, आल्या आल्या पाया पडली तुझ्या. त्यावर नेहा बोलते, ताई प्लीज. तेव्हा कीर्ती बोलते, अगं प्लीज काय? तर नेहा बोलते, राहू देत ना तो विषय. त्यावर सीताई बोलते, नेहा खरंच ह्याच विषयावर बोलायला मी तुम्हाला इथे बोलवलं आहे. त्यावर नेहा बोलते, काय? पण मी आईला उत्तर दिलं होतं, मला नाही करायचं हे लग्न. त्यावर सीताई बोलते, का गं तुला आवडत नाही का आमचं घर?
त्यावर नेहा बोलते, नाही असं काही नाही आहे. मग आमच्या घरात मग आशूबद्दल काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर नेहा बोलते, नाही आशू आणि मी आम्ही खूप चांगले मित्र आहोत. त्यावर कीर्ती बोलते, अगं चांगलं आहे ना मग, चांगले मित्र आहात तुम्ही, छान जमेल तुमचं, जोडी छान दिसेल. त्यावर नेहा बोलते, नाही ही जोडी नाही चांगली दिसणार. तेव्हा नेहाची आई बोलते, बघितलं सीता, ही असंच करते, अगं लहानपणापासून बघितलंय ना तू माझ्या आयुष्याची कशी फरफट झाली ते. त्यावर नेहाची आई बोलते, तुला चांगलं घर मिळावं, तुझी सगळी परिस्थिती चांगली व्हावी, त्यामुळे एवढं भोगत आली मी. तेव्हा नेहा बोलते, आई अगं रडू नको ना. त्यावर नेहा त्यावर सीताई बोलते, सुजाता शांत हो. त्यावर नेहाची आई बोलते, तिला तिचं कळत नाही गं ती काय करते ते, अजून कसं समजवू मी तिला. नेहा हे बघ, असं कीर्ती बोलते. कीर्ती बोलते, तू खरंच खूप सुखी राहशील या घरात. त्यावर सीताई बोलते, मीही तुला तसा शब्द देते. तेव्हा नेहाची आई बोलते, बघ नेहा, शोधून सापडणार नाही तुला असं घर. तेवढ्यात उर्मिला शिरा करून आणते आणि त्या दोघींना शिरा देते. सीताई बोलते, नेहा आज तू आलीस म्हणून खास गोड केलंय. कीर्ती बोलते, स्पेशली तुझ्यासाठी बनवले काकूने. तेवढ्यात सीताई कीर्तीला खुणवते आणि कीर्ती आतमध्ये जाते आणि नेहासाठी काहीतरी गिफ्ट घेऊन येते आणि बोलते, नेहा आईने खास तुझ्यासाठी घेतले. त्यावर नेहा बोलते, सीता अक्का माझ्यासाठी कशाला? तेव्हा कीर्ती बोलते, अगं घे ना. और नेहाची आई पण बोलते की घे अगं घे. तेव्हा सीताई बोलते, नेहा एकदा नीट विचार कर. तेव्हा नेहा नेहा बोलते, आशूचाही नकार आहे या लग्नाला. तेव्हा सीताई बोलते की मी त्याच्याशी बोलेल, मला माहिती तो होईल तयार. त्यावर नेहा बोलते, पण मला थोडा वेळ द्या. तेव्हा सीताई बोलते, ठीक आहे कर विचार, मला माहिती तुझा न निर्णय नक्की बदलेल. तेव्हा नेहा बोलते, बरं मी निघते, मला उशीर होतोय ऑफिसला. आणि नेहा चालली जाते. तेव्हा सीताई नेहाच्या आईला बोलते, टेन्शन नको घेऊस, होईल सगळं नीट, नेहा लग्नाला तयार होईल. इकडे वस्तीत काही गुंड कॉलेजच्या मुलींचा हात पकडतात आणि त्यांची छेडखानी करत असतात. तेवढ्या तिथून पाना गँग जात असते आणि ते बघतात मुलींना छेडत असताना. ते तिथे येतात आणि गुंडांना बोलतात की सोडा त्या मुलींना. तेवढ्यात अप्परचं लक्ष शिवाच्या बद बदललेल्या लुककडे जातं. शिवा जुनी पहिलेसारखी कपडे घालून आपल्या बाईकवर बसून तयार असते. शिवा येथे बघून अप्पर बोलतो, भाई लोक मला तुमच्याबद्दल खूप वाईट वाटते आणि काळजी पण वाटते. आणि बोलतो समजेल हं. आणि बोलतो की चला रे चला, रिलॅक्स व्हा. आणि ऑल the best करून तिथून निघून जातात. तेवढ्यात शिवाची एंट्री तिथे होते. शिवा गाडी स्टँडवर लावते आणि उतरते आणि गुंडांना बोलते, काय रे शिवाच्या एरियात येऊन पोरींना छेडणार तुम्ही? तुम्हाला माहीत नाही हा शिवाचा एरिया आहे. आणि पोरींना बोलते, आणि तुम्ही पण यांना बघून अशी वाट नाही बदलायची, वाट लावायची. आणि शिवा एकेकाला चांगलंच धारेवर धरते. शिवाचा अवतार बघून एक एक गुंड सगळे पळून जातात. तेवढ्यात पाना गँग येते आणि शिवाच्या सम शिवाच्या आजूबाजूला नाचायला लागते. त्या मुली पण शिवाला बोलतात, thank you Shiva. त्या मुली बोलतात, आज तू आली नसती तर. त्यावर शिवा बोलते, भाई मी नसती तर तुम्हाला लढलं पाहिजे, मुलगी म्हणजे काही कमजोरी नाही, प्राऊड प्राऊड फिलिंग आहे ही. त्या मुली बोलतात, आणि पुन्हा तुला या कपड्यात बघून खूप छान वाटलं. त्यावर सायलेन्सर शिवाकडे गोलगोल फिरून बघून बोलतो, आई शपथ हीच हीच आहे आपली शिवा. स्टेपनी पण बोलतो, शिवा तुला पुन्हा या कपड्यात बघून खूप भारी वाटतंय. त्यावर अप्पल अप्पर बोलतो, हे पण एक फरक आहे हां, त्यावर सगळे बोलतात काय? तो बोलतो ही आपली शिवा नाही आहे, ही तर शिवा आणि आशुतोष देसाई आहे भाई. त्यावर शिवा लाजते आणि सायलेन्सर बोलतो अरे बापरे, आशूचं नाव घेतल्यावर लाजते. आणि सगळे शिवाला छकुल्या छकुल्या म्हणून चिडवायला लागतात. इकडे गॅरेजवर चंदन गाडी दुरुस्त करत असतो. तेवढ्यात तिथे दिव्या येते आणि दिव्या त्याला बोलते की चंदन मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावर दिव्या बोलते चंदन मला असं वाटतंय की आपण डिवोर्स घेतला पाहिजे. त्यावर चंदन ओरडतो काय? त्यावर दिव्या बोलते हो डिवोर्स, घटस्फोट. त्यावर चंदन बोलतो अगं पण दिव्या काय झालं काय अचानक? त्यावर दिव्या बोलते अचानक म्हणजे अरे मला आता हे नातं कंटिन्यू करण्यात काही इंटरेस्ट नाही, त्यापेक्षा मी दुसरं लग्न करते, सुखाचा संसार करते, तू कर गॅरेजवर काम, तुला पण वस्तीतली एखादी मुलगी मिळेलच. त्यावर चंदन बोलतो नाही दिव्या नाही, हे बघ माझं फक्त तुझ्यावर प्रेम आहे, मी अजून दुसऱ्या कुठल्या मुलीचा विचारही नाही करू शकत गं. तेव्हा दिव्या बोलते पण माझ्या विचारातही तू नाहीस चंदन. त्यावर चंदन बोलतो की अगं पण माझं प्रेम. त्यावर दिव्या बोलते हा प्रेमाचा जप बंद कर आता, तुझं खरंच प्रेम असतं ना तर तू शिवाला काही सांगितलं नसतं आणि मला फसवलंही नसतंस. त्यावर चंदन बोलतो दिव्या तू परवा मला बोललीस ना की तुला एक संधी देतोस म्हणून, मी म्हणशील तसं कर म्हणून, मी हो बोललो ना दिव्या. त्यावर चंदन तिला प्रॉमिस करतो हे बघ दिव्या मी आता तुझ्या शब्दाबाहेर जाणार नाही, तू असं काही करू नकोस. त्यावर दिव्या बोलते आणि शिवाने काही विचारलं तर? त्यावर चंदन बोलतो तोंड बंद ठेवेल, काही सांगणार नाही. त्यावर दिव्या बोलते नक्की?
तू सोडून जाऊ नकोस.
त्यावर चंदन बोलतो फक्त तू सोडून जाऊ नकोस. त्यावर दिव्या बोलते ठीक आहे बघते मी काही विचार करते. आणि चंदनला बोलते तुला तुझ्या वागण्यात बदल आणावा लागेल. त्यावर चंदन ठीक आहे बोलतो आणि दिव्या तिथून चालली जाते. इकडे वस्तीत नेहाने शिवाला भेटायला बोलवलेलं असतं. नेहा वस्तीत येते, शिवाला कॉल करते आणि बोलते शिवा मी आली इथे शंगर संघर्षनगरमध्ये आली आहे. शिवा पण बोलते की मी तिथेच उभी आहे. तेव्हा सीता पाठीमागे तेव्हा शिवा पाठीमागे आपल्या गाडीजवळ आपल्या जुन्या लुकमध्ये उभी असते. नेहाला ओळखायलाच येत नाही. शिवा नेहाकडे बघते तेव्हा नेहा शिवाकडे जाते. नेहा शिवाला बघून शॉक होते आणि बोलते आई शपथ शिवा. आणि नेहा आणि नेहा शिवाकडे जाते आणि बोलते ओ my God अनबिली अनबिलिव्हेबल, हे काय आहे, कसली भारी दिसतेस तू, कसली डॅशिंग दिसतेस तू. त्यावर शिवा बोलते नक्की? त्यावर नेहा बोलते अगं खरंच यार मला खूप आवडला हा लुक. त्यावर शिवा बोलते भाई हा नुसता लुक नाही आहे, ही आपली ओळख आहे. त्यावर नेहा बोलते आणि मग ती शिवा? त्यावर शिवा बोलते ती शिवा देसाईंच्या घरची सून, आशुतोषची बायको, ही वस्तीतली शिवा. त्यावर नेहा बोलते मग का तुझी ओळख बदललीस? त्यावर शिवा बोलते कारण प्रेमात ना स्वतःहून माणूस बदलतो. मस्त अगं मला खरंच खूप आवडला आहे तुझा हा लुक आणि तू कॅरी पण किती छान करतेस. आणि नेहा शिवाला बोलते आणि बाय the way तू अजूनही मंगळसूत्र घालतेस, खूप छान वाटलं. त्यावर शि शिवालाही मंगळसूत्राकडून बघून हसायला येतं आणि शिवा बोलते पण तू मला का बोलवलंयस असं अर्जंट? त्यावर नेहा बोलते हो अगं शिवा मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. त्यावर शिवा बोलते का घरी काही झालं आहे का? त्यावर नेहा बोलते नाही घरी काही नाही, पण मला आणि आशूला एक टेन्शन देणारी गोष्ट घडली. त्यावर शिवा बोलते ऑफिसमध्ये काही झालं आहे का, आशूला काय झालं आहे का? त्यावर नेहा बोलते नाही नाही तिथे कुठेच काही नाही झालं, आशू एकदम ठीक आहे.
शिवा बोलते, मग झालं काय? त्यावर नेहा बोलते, शिवा अगं आशूच्या आणि माझ्या मागे लागले लग्नासाठी. त्यावर शिवा हसते. तेव्हा नेहा बोलते, शिवा तू हसतीयस काय, तुला काहीच वाटत नाहीये? त्यावर शिवा बोलते, अगं मला अंदाज होताच, म्हणजे आता आमचा डिवॉर्स पण झाला आहे तर त्याचं लग्न करतीलच ना परत. आणि तुला सांगू का, आशूच्या लग्नासाठी तुझ्याहून चांगली मुलगी नाहीच आहे कोणी. म्हणजे तुम्ही लहानपणापासून एकमेकांना ओळखता आणि आता तुमची मैत्री चांगली झाली आहे तर तर काय प्रॉब्लेम आहे? आणि सीताई खुश असतील. त्यावर नेहा मुद्दा खोडून बोलते, एक मिनिट, मी ना इथे माझ्या आणि आशूच्या लग्नाचं इन्व्हिटेशन द्यायला नाही आली आहे आणि माझ्या आणि आशूच्या मनातही नाही असं काही. इनफॅक्ट मला लग्नच करायचं नाही अजून. त्यावर सीता बोल त्यावर शिवा बोलते, पण सीताईच्या मनात आहे तर? त्यावर नेहा बोलते, हो अगं माझी आई आणि सीता अक्का खूप प्रेशर टाकतायत आमच्या दोघांवर. त्या दिवशी तर आई आली आणि आई सांगायला लागली प्र मला. तेव्हा नेहा झालेला सगळा प्रकार शिवाला सांगत असते. ऐकून झाल्यावर शिवा बोलते, भाई साप काय जोरात तयारी चालू आहे होय. त्यावर नेहा बोलते, शिवा अगं तू हसतेस काय, तुला काही वाटत नाही का? आणि बोलते की आणि प्लीज आता हे मस्करी वगैरे करणं बंद कर. मी खूप आशेने आली तुझ्याकडे आणि मला माहिती आहे तुझं खूप प्रेम आहे आशूवर, मी पाहिलं आहे. त्यावर शिवा मनातल्या मनात बोलते, आता तर लग्न यांचं लग्न होईलच असं वाटतंय. आणि तिथेच एपिसोड संपतो.